सात दिवसात चौकशी करून कारवाई, उपअधीक्षक आयुष नोपाणी. इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनला आंदोलनापुर्वीच पोलीस अधिकार्‍यांचे लेखी आश्वासन. हेल्मेट नाही म्हणून ऑनलाईन चलनच्या ऐवजी नगद रक्कम मागत अरेरावीची भाषा वापरल्याप्रकरणी वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचार्यावर कारवाई करत त्यांचे निलंबन करण्यात यावे, या मागणीसाठी शनिवारी दिनांक पाच रोजी इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे आमिर खान, सुनील भारती यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न डफडं बजाव बोंबाबोंब आंदोलन करण्यात येणार होते. मात्र शनिवारी दिनांक पाच सकाळीच नऊ वाजता पोलिसांचा मोठा फौजफाटा आंदोलनस्थळी दाखल झाला. कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी आंदोलकांमध्ये मध्यस्थी करत पोलीस उपअधीक्षक आयुष नोपाणी यांची भेट घालून दिली. आंदोलकांचे शिष्टमंडळ यांनी उपअधीक्षक नोपाणी यांची भेट घेत घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर श्री नोपाणी यांनी तातडीने येत्या सात दिवसात चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांना चौकशी करण्याचे निर्देश श्री नोपाणी यांनी दिले आहे. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.
अ, नमस्कार, मी सुनील भारती, इंडियन जर्नलिस्ट असोसिएशन जिल्हा उपाध्यक्ष तथा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनल जिल्हा प्रतिनिधी. आज आम्ही अ, आंदोलनाचा इशारा दिला होता. अ, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला अ, ऑफिसला बोलून अ, त्यांनी आम्हाला सात दिवसात त्याच्यावरती कठोर जी कारवाई आहे लिगली ती होणार आहे. त्यामुळं आमचं आजचं आंदोलन फक्त ते स्थगित करण्यात आलेलं आहे. तरी त्यांना पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर आम बा- याच्यानंतर जर कारवाई झाली नाही तर आम्ही बेमुदत आमरण उपोषणासाठी बसणार आहेत, ही साहेबांनी अ, लक्षात घ्यावे. प्रकरण असं होतं की ट्रॉफिक पोलीसमध्ये जे रमेशजी चव्हाण हे कर्मचारी होते, यांनी आम्हाला उद्धट भाषेत अ, अरेरावीची भाषा करून आपण अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे आम्ही हा आंदोलन केला आहे. त्यांना एक हजार रुपये कॅशमध्ये पाहिजे होते, ते फोनपे घेत नव्हते आणि फाईन पण मारत नव्हते बघा, असा प्रकार ते हो- झाला होता. त्यानंतर आम्ही पत्रकार असल्याचं सांगितल्यामुळे त्यांना अजून त्यांना राग आला आणि त्यांनी असे शंभर पत्रकार आमच्यासोबत येत आहे असे पण ते आम्हाला म्हणले होते. त्यांच्या वरिष्ठांनाही सुद्धा आम्ही बोललो होतो, पण अं, त्यांनी त्यांनाही अं, मान ठेवला नाही. त्यांनाही अरेरावीच्या भाषेत आमच्यासमोर अं, बोलले. त्यामुळं आज आम्ही हे अं, उपोषण ठेवलं होतं. या उपोषणाला सात दिवसाचा साहेबांनी वेळ दिलेला आहे. त्या सात दिवसात नक्कीच आम्हाला विश्वास आहे की अं, अपर पोलीस अधीक्षक आयु आयुष आयुषजी नोपानी हे नक्कीच आम्हाला न्याय देतील व त्या मुजोर अधिकाऱ्यांना अं, म- कारवाई करतील.